ज्या मित्राबरोबर पार्टीला गेला त्याच मित्रांनी केले भयंकर कांड. मित्र पार्टीला जातात, दारू वगैरे पितात, परंतु त्यानंतर असं काही घडतं ज्याची कोणी कल्पनाही करत नाही. अशीच काही घटना तेवीस वर्षीय मुलाबरोबर घडली. छत्रपती संभाजीनगरमधील चिखलठाणा येथे राहणारा चैतन्य संजय गिरी, वय वर्षे तेवीस, हा आपला मित्र अमोल साठे याच्यासोबत दारू पिण्यासाठी गेला होता. फोटोमध्ये दिसणारा चैतन्य हा त्याचा शेवटचा सेल्फी ठरला. चैतन्य गिरी आणि अमोल साठे हे दोघं मित्र रात्री दारू पिले. त्यानंतर त्यानंतर या दोघांनी चिखलठाणा येथे राहणाऱ्या नवनाथ दहीहांडेला संपर्क केला. त्यालाही ते दारू पिण्यासाठी घेऊन गेले. मात्र दारू पित असताना चैतन्य गिरी आणि नवनाथ दहीहांडे यांच्यामध्ये जुन्या कारणावरून वाद निर्माण झाला. त्यांच्यामध्ये असलेला अमोल ताटे या दोघांना समजूत काढून शांत करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र चैतन्य आणि नवनाथ दहीहांडेमध्ये चांगलीच धक्काबुक्की झाली. त्यानंतर नवनाथ दहीहांडेने शांत होण्याचे नाटक केले आणि आपल्या छावणीतील दोन मित्रांना दारू पित असलेल्या ठिकाणी बोलून घेतलं. ते दोन मित्र होते विनोद सूर्यवंशी आणि पवन मिसाळ. त्यानंतर या पाचही जणांनी पुन्हा सोबत मिळून दारू पिण्यास सुरुवात केली आणि त्यामध्येच वाद पुन्हा पेटला आणि पाहता पाहता तो वाद टोकाला गेला. रात्रीचे पावणे दोन वाजले असतील तेव्हा नवनाथ दहीहांडे आणि त्यांनी फोन करून बोलवलेले दोन मित्र विनोद सूर्यवंशी आणि पवन मिसाळ या तिघांनीही चैतन्याला लाथाबुक्क्यांनी मारण्यास सुरुवात केली. अमोल ताठे त्यांचे भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करत होता, पण तेवढ्यातच विनोद सूर्यवंशींनी कमरेला लावलेला धारदार चाकू बाहेर काढला आणि तेवीस वर्षे चैतन्याच्या पोटात खुपसला. काही क्षणार्धातच चैतन्य जमिनीवरती कोसळला. अमोलनी त्याला वाचवण्यासाठी झटपटीमध्ये त्याच्या पाठीवर देखील चाकूचा वार लागला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून ते तिघही मित्र तिथून फरार झाले. अमोलने आपल्या जवळच्या मित्रांना फोन केला आणि याबद्दल माहिती दिली. चैतन्याला तातडीने जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केले, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी तेवीस वर्षे चैतन्य गिरीला मृत घोषित केले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अमोल ताठे याच्या सांगण्यावरून तिघा आरोपींना ताब्यात घेतले.